हरे कृष्णा. तर आज सकाळी उठून मेसला आलो इथे नाश्ता करायला रेडी होऊन. हे होता आजचा नाश्ता. नाश्ता केलो. नाश्ता करून मग डायरेक्ट आणि आलो कॉलेजला. आज बसमधनं आलो नव्हतो, चालतच आलतो. मग इथं येऊन पहिल्यांदा आमचं काम करायचं असते पंचिंग करायचं. मग इथं आम्ही येऊन पंचिंग केलं. मी पंचिंग करून मग आणि क्लासला गेलो. आज 9 ते 1 वाजेपर्यंत क्लास होता. मी 1 वाजेपर्यंत क्लास केला. मी 1 नंतर क्लास झाल्यावर डायरेक्ट जातो आहे मी मेसला जेवण करायला. मेन करायचं म्हटलं तर जेवण. मग आलो इथं मेसला. मेसला येऊन मग इथं हात बीत धुतलं, हात धुवून जेवण करायला आलो. हे होतं आजचं जेवण. मग जेवण केल्यावर आणि लगेच 2 ते 4 वाजेपर्यंत लॅब होता, म्हणून लॅबला आलो. आणि मग लॅब झाल्यावर आणि 4:30 वाजता पंचिंग आउट केलो मी. पंचिंग आउट करून मग डायरेक्ट गेलो इथं कटंगल म्हणून गाव आहे, हे कटंगल गाव आहे. इथं येऊन मी कटिंग करायला आलतो. फर्स्ट टाईम इथं कटिंग करायला आलतो. मग इथं येऊन कटिंग केलं, माझं केस कटिंग केलो. केस कटिंग करून मग आणि रिटर्न इथनं हॉस्टेलला गेलो 5:30 वाजता. मग 5:30 वाजता जाऊन आंघोळी बिंघोळी केली जरा कटिंग केलं म्हणून. मग आणि 8 वाजता जेवण करायला आलो. हे होतं आजचं जेवण. मग जेवण करून मग आणि बाहेरून बसलो असंच बोलत सगळेजण.